नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा नवा ध्यास या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आंबा फळं सेटिंग कशी केली पाहिजे हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहे. तर मित्रांनो, आंबा सेटिंगच्या प्रामुख्याने काही स्टेज असतात. त्यामधली पहिली स्टेज आहे फ्लावरिंग ते फळ सेटिंग. तर मित्रांनो, फ्लावरिंग ते फळ सेटिंग जेव्हा आपल्या झाडांना मोहर येतो तेव्हा त्या झाडांना फळ सेटिंग होऊपर्यंतचा जो काळ आहे तो काळ म्हणजेच फ्लावरिंग ते फळ सेटिंग. या स्टेजमध्ये पाणी हे कमी प्रमाणात द्यावं लागतं आणि नियमित द्यावे लागतं. या स्टेजमध्ये शेतकरी मित्रांनो जो काळ असतो तो काळ साधारण डिसेंबरपासूनचा ते फेब्रुवारीपर्यंतचा काळ असतो. या काळात टेम्परेचर खूप कमी असतं आणि थंडी खूप जास्त असते. जेवढे टेम्परेचर कमी तेवढा मोहर जास्त येतो आणि जेवढे टेम्परेचर वाढेल तेवढा मोहर कमी यायला सुरुवात होते. तर जानेवारीपासून हळूहळू ऊन चालू होतं, तरी तुम्हाला या ऊन पाणी व्यवस्थापन करताना एका लेवलने पाणी द्यायचं आहे. म्हणजे कसं, जर तुम्ही 5 दिवसांनी पाणी देत असाल तर परत 5 दिवसांनीच पाणी द्यायचं आणि पाणी देण्याचे जे काही पद्धती आहेत तेवढे काही तुम्ही जे काही टायमिंग ठेवलेलं तेवढंच पाणी देत राहायचं असतं. त्यामध्ये बदल करायचा नाही, कमी जास्त देखील करायचं नाही. जर कमी जास्त वगैरे केलं तर त्या आपल्या त्याचा इफेक्ट जो आहे तो मोहरावरती पडतो आणि मोहरगळ होण्यास सुरुवात होऊ शकते. तर आपल्या जमिनीची जी वापसा पद्धत आहे त्या पद्धतीनुसार आपल्याला पाणी द्यायचं आहे. तर काही भागातील जमिनी कशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या असतात. कोणाची खडकाळ तर कोणाची मुरमाड तर कोणाची काळी, अशा जमिनी असू शकतात. त्यामुळे प्रत्येक शेतकरी मित्रांनी आपल्या जमिनीच्या स्वरूपानुसार पाणी देण्याची देखील गरज आहे. वापसा पद्धतीत आपण पाण्याचे नियोजन करावे. तर अशा पद्धतीत काळजी घेणं ही आपली पहिली स्टेज. आणि दुसरी स्टेज आहे ती फळं सेटिंग ते फळं सुधारणा. या स्टेजमध्ये काय होत असते ते आपण बघू. जे आपलं फळ आहे ते फळ सेटिंग झालेलं आहे, त्या फळाची सुद्धा साधारण सुधारणा हळूहळू होत असते. मोहरामधून जो फळ सेटिंग झाला आहे तो फळ पहिल्यांदा मोहरी, ज्वारी, बाजरी, शेंगदाणा या आकाराचे होत हळूहळू मोठं होत असते. मग त्याच्या आकार लिंबू अंड्याच्या साईज एवढा होत जातो. जसजसे मोठे होत जाते तसतसे तुम्हाला हळूहळू पाणी पण जास्त लागणार आहे. जसं की आपण पहिल्या स्टेजमध्ये जेवढे पाणी देत होतो तेवढं पाणी आता तुम्हाला देऊन चालणार नाही.
<clears throat> आता तुम्हाला पाणी हळूहळू वाढवावे लागणार आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, जसजसं फळाची साईज वाढत जाते तसतसं पाणी देण्याचे टायमिंग तुम्हाला वाढवत वाढवत जायचं आहे. पाणी एकदम जास्त करायचं नाही. झाडांना जानेवारी फेब्रुवारीमध्ये फळं सेट होत असताना हळूहळू पाणी वाढवत जायचं आहे. म्हणजे आपल्या फळांची जी सेटिंग आहे ही एकदम मस्त प्रकारे होत जाईल. जानेवारी फेब्रुवारीच्या काळात हळूहळू ऊन वाढत असतं, त्यामुळे जमिनीचा वापसा बघून पाणी देत राहावे. या काळात झाडांना पाणी जर करता कमी जास्त झालं तर आपल्या फळांची जी गळ होईल, त्यामुळे फळ सेटिंग सुरू झाली की आपल्याला पाणीही जमिनीची वापसा बघून देत राहायचं आहे. याबरोबर <clears throat> ही पण काळजी घ्यायची आहे की अतिजास्त प्रमाणात पाणी होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आंबा सेटिंग काळात अशी काळजी घ्यायची आहे. या काळात जसे योग्य पद्धतीत जर नियोजन केलं तर तुमची फळगळ ही होणार नाही आणि आपली फळांची सेटिंग ही चांगल्या पद्धतीत होईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण अशा प्रकारे आपल्या आंब्याच्या फळांची सेटिंग करून घ्यायची आहे. आणि जर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या आणि नंतर मग व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण इथेच थांबूया आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.